नमस्कार मंडळी, तर आज आपण एक जुनी आणि पारंपरिक अशी रेसिपी पाहणार आहोत. ह्या पदार्थामुळे पोट तर भरतं, शिवाय खूप पौष्टिक आहे आणि उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी हे खूप मदत करतं. रेसिपी जरी जुनी असली किंवा पारंपरिक जरी असली तरी आता हे बनवण्याचं प्रमाण आहे ना ते खूप कमी होत चाललेलं आहे, कारण विविध आणि वेगवेगळे असे नाश्त्याचे प्रकार आलेले आहेत आणि त्यामुळे कुठेतरी ही आपली रेसिपी आहे ना ती कमी होत चाललेली आहे. पण ह्याचीच आठवण करून देण्यासाठी आज मी ही तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. आमच्या घरी उन्हाळ्यामध्येच नव्हे तर प्रत्येक ऋतूमध्ये हा नाश्ता आवर्जून केला जातो. कमीत कमी आठवड्यातून 2 ते 3 वेळेला आम्ही हा ताककन्या घरामध्ये बनवतो. चला तर मग कशा बनवायच्या ते पाहूया. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी होईल इतके हे ज्वारी घेतलेली आहे. ह्याला आमच्या इकडे जोंधळे असं सुद्धा म्हटलं जातं. तर आता ही ज्वारी आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आम्ही एकदमच मोठ्या प्रमाणामध्ये ही ज्वारी गिरणीवरून ह्याच्या कन्या तयार करून आणतो. तर इथे बघा मिक्सरमध्ये मी ह्या कन्या तुम्हाला लावून दाखवलेल्या आहेत. जर तुम्हाला थोड्या प्रमाणामध्ये करायच्या असतील तर तुम्ही असं हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता. तर आता आपण ह्याला चाळून घेणार आहोत, कारण ह्याच्यामध्ये कोंडा असू शकतो. तर हे बघा असे आपण ना मोदकाला जी उकड काढण्यासाठी चाळण वापरतो ना तीच चाळण इथं आपल्याला वापरायची आहे. पीठ चाळतो ती चाळण वापरायची नाही, ज्यामध्ये आपण मोदक उकडतो ना ती चाळण वापरायची आहे. आणि ह्या चाळणीतून आपण ह्या कन्या आहेत ह्या चाळून घेणार आहोत. कारण काय होतं, मिक्सरमध्ये लावल्यामुळे त्याच्यामध्ये ज्वारीचे मोठे मोठे तुकडे राहू शकतात किंवा अखंड सुद्धा ज्वारी राहू शकते आणि त्याचा जो कोंडा असतो ना तो सुद्धा राहू शकतो. तर इथे बघा अगदी मोठे मोठे हे ज्वारीचे तुकडे आहेत. हे पुन्हा एकदा आपण मिक्सरमधून बारीक फिरवून घेऊ शकतो. तर इथं मी सगळी ज्वारीच्या ज्या कन्या आहेत ना ते व्यवस्थित अशा चाळून घेतलेल्या आहेत. सेम ह्याच पद्धतीनं आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. गिरणीमधून दळून आणल्यानंतर सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीनं ह्या कन्या चाळून घ्याव्या लागतात. एकदम चाळून ठेवलात की पटापट आपल्याला दररोज ह्या करता येतात. तर इथे ह्या सगळ्या चाळून झालेल्या कन्या आहेत. आपण आता ह्या धुवून घेणार आहोत स्वच्छ. तर कन्या भिजत घालताना आपण आदल्या दिवशी रात्री घालायचं आणि मग सकाळी उठून आपण ह्या कन्या शिजवायच्या आहेत. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 2 ते 3 तास तरी ह्या कन्या सकाळी भिजत ठेवा आणि त्यानंतर करा, म्हणजे अगदी पटकन शिजल्या जातात. तर आता आपण ह्या कन्या धुवून घेणार आहोत. तर कन्या 2 ते 3 वेळेला आपण स्वच्छ अशा धुवून घेणार आहोत. तर इथे बघा पाणी घातल्यानंतर वरती पाण्यावरती आपोआप ज्वारीचा जो कोंडा असतो ना तो येतो. तर आपल्याला हा काढून टाकायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला 2 ते 3 वेळेला ह्या कन्या धुणं फार महत्त्वाचं आहे. तर वरचं वरचं जे पाणी असतं ना ते आपण असं काढायचं. पुन्हा एकदा पाणी घालून स्वच्छ अशा ह्या कन्या धुवून घ्यायच्या आहेत.
खूप पौष्टिक असतात ह्या कन्या. पूर्वीचे लोक नाश्त्यासाठी कन्याच करत होते, तेही जात्यावर भरडून करत होते. आणि ह्या कन्या एकदा खाल्ल्या ना ताकासोबत की मग लवकर भूकसुद्धा लागत नाही, अगदी आपलं पोटही भरतं आणि तितकंच त्या पौष्टिकसुद्धा असतात. तर ही दुसऱ्या वेळेला मी ह्या कन्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. पुन्हा एकदा आपण ह्या धुवून घेणार आहोत. आता तिसऱ्या वेळेला पाणी घातल्यानंतर बघा अजिबात ह्याच्यावरती कोंडा असा आलेला नाहीये. हे पाणी मी काढून टाकलं आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून ह्या कन्या रात्रभर आपण भिजत घालणार आहोत. रात्रभर कन्या भिजवल्यामुळे त्या अगदी मऊ होतात आणि मग शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त 4 ते 5 मिनिटांमध्ये ह्या कन्या शिजल्या जातात. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा भांड्यामध्ये मी एक 1.5 तांब्या होईल इतकं पाणी घेतलेलं आहे आणि आता पाण्याला आपण चांगली उकळी आणूया. आणि इथं आता कन्या बघा मी तुम्हाला भिजल्यानंतर कशा दिसतात ते दाखवते. अगदी मऊ आणि पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या ह्या कन्या झालेल्या आहेत. अगदी मऊ अशा त्या भिजल्या गेलेल्या आहेत. आता ह्याला शिजवण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता यावरील जे पाणी आहे ना ते आपण वरचं वरचं पाणी काढून टाकणार आहोत. तर इथं आपल्या ह्या कन्या तयार आहेत आणि इकडे पाण्यालाही चांगली खळखळून अशी उकळी आलेली आहे. पाणी उकळल्यानंतर लगेच ह्या कन्या आपण ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर इथे ह्या सगळ्या कन्या मी पाण्यामध्ये घालून घेणार आहे आणि लगेचच आपण ह्या कन्या हलवणार आहोत, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या तयार होतात. तर त्यामुळे कन्या घातल्यानंतर लगेचच आपण पळीने ह्या कन्या अशा एकसारख्या हलवायच्या आहेत एकाद मिनिटासाठी तरी. आणि मग यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. खूप छान याची चव असते आणि ताकासोबत ह्या कन्या खूप छान लागतात किंवा तुम्ही दुधासोबत सुद्धा ह्या ताक कन्या खाऊ शकता, त्याही खूप छान लागतात. घरामध्ये आपल्या वयोवृद्ध लोक असतात, त्यांना भाकरी खाता येत नाही किंवा चपाती खाता येत नाही, तर ह्या ताक कन्या जर त्यांच्यासाठी करून दिलात ना तर त्यांच्यासाठी त्या खूप उपयुक्त ठरतील. आता बघा 2 ते 3 मिनिटांनंतर ह्याला चांगली उकळी यायला लागली. आता गॅस मी अगदी मंद केलेला आहे आणि मंद आचेवरती ह्या कन्या आपण शिजत ठेवणार आहोत. कन्या शिजतायत तोपर्यंत आपण ताक करून घेऊया. तर ताकासाठी इथं मी अगदी ताजं दही वापरलेलं आहे, अजिबात दही आंबट घ्यायचं नाही. आता यामध्ये थोडं पाणी घालून घेतलं, जितकं आपल्याला ताक पातळ किंवा दाटसर हवं आहे ह्या प्रमाणामध्ये. शक्यतो कन्यासोबत ताक हे पातळ करा, म्हणजे कन्या खायला खूप छान लागतात. तर हे ताक चांगलं घुसळून घेऊया. तर इथं आपलं हे ताक आहे ना हे सुद्धा बनवून तयार झालेलं आहे. तर इथं आपण कन्या शिजलेत काय ते पाहूया. तर इथे बघा ताक घुसळूपर्यंत एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्या ह्या कन्या अगदी चांगल्या अशा शिजल्या गेलेल्या आहेत, दाटसरपणा आलेला आहे. तर अजून एक 2-3 मिनिटं आपण ह्याला असंच मंद आचेवरती शिजू देऊया. तर अगदी परफेक्ट अशा आपल्या ह्या कन्या शिजलेल्या आहेत, अजिबात कच्च्या राहिलेल्या नाहीत. आता गॅस बंद करायचा. आपले ताक सुद्धा तयार आहे आणि गरमागरम कन्या सुद्धा तयार आहे. सर्व करूया.
ह्या अशा गरमागरम कन्या थंडगार ताकासोबत खाण्याची मजाच वेगळी आहे. खूप छान लागतात. एकदा नक्की अशा पद्धतीने तुम्ही कन्या करून बघा आणि ताकासोबत खाऊन बघा, खूप छान लागतात. किंवा तुम्ही ह्या कन्या दुधासोबत सुद्धा खाऊ शकता, त्यासुद्धा छान लागतात. पण मला ह्या कन्या ताकासोबत खूप जास्त आवडतात. तर आता ह्या खायच्या कशा, तर हे ताक तुम्ही या कन्यामध्ये असं घालून चमच्याने सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. पूर्ण ताक ह्या कन्यामध्ये मिक्स करायचं आणि मग खायचं. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र कन्या खायला खूप छान लागतात. शिवाय करायला सुद्धा तितक्या सोप्या आहेत. अगदी झटपट ह्या कन्या बनवून तयार होतात. तर आम्ही ह्या कन्या कशा खाते ते सांगते. ह्या सगळ्या कन्या ताटामध्ये ओतून घेतो, वरती त्याच्यावरती थंडगार असं ताक ओतायचं, संपूर्ण कन्या ताकामध्ये मिक्स करायच्या आणि आपल्या हाताच्या ह्या 5 बोटाने कन्या खायच्या किंवा ताटानेच प्यायच्या. खूप छान लागतात. एकदा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कन्या खाऊन बघा, मस्त लागतात. अगदी आपली गावरान पद्धत आहे. तुम्हाला आजची आपली ही कन्या ताकाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही सुद्धा अशा कन्या ताक करून नक्की खा. कशा झाल्या होत्या ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुन्हा भेटू अशाच नवीन पारंपरिक आणि जुन्या अशा काही रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.